तर मैत्रिणी, आपण आज मिक्स कडधान्यांपासून धिरडं बनवणार आहोत. तर हेल्दी असं पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त हे धिरडं असणार आहे. तर बघू शकता इथे हे मोड आलेले कडधान्य आहे ते. तर कडधान्य कुठल्या प्रकारचे आहेत, मटकी आहे, मूग आहे आणि अख्खा मसूर आहे आणि चवळी आहे. तर ह्या सगळ्या याला मोड आलेले आहेत. तर काल सकाळी सकाळी भिजत घातलं, दुपारी पाणी ओतून काढलं आणि त्यानंतर रात्रीपासून तर आज सकाळपर्यंत छान असे मोड आलेले आहेत. तर आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे सगळं मोड आलेलं कडधान्य मी टाकून घेणार आहे, कारण याचं सगळं आपल्याला वाटण करायचं आहे मैत्रिणींनो. तर त्यासोबत हे बघा मिक्सरच्या भांड्यात टाकले, त्यासोबत आपण टाकणार आहे तर हिरवी मिरची, दोन चार मी हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि हे बघा एवढीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्ता पण टाकून घेणार आहे आणि थोडंसं लसूण पण टाकायचा मैत्रिणींनो. तर बघा ह्या लसणाच्याही चार पाच पाकळ्या घेतल्या त्या अशा बारक्या बारक्याचे थोड्याशा, तर असं चुरगाळून घेतल्या, टरकलं मी फुकून घेतले आणि अशा एवढ्याशा मी पाकळ्या घेतल्यात. आणि हे सगळं आता आपण वाटण करणार आहे आणि त्यामध्ये अजून काय काय टाकणार आहे मैत्रिणी ते बघूया. आणि असं मस्तपैकी आपण आजचं थंडीच्या दिवसामध्ये खाण्यासाठी धिरडं बनवणार आहे. तर जे काय आपण मिक्स कडधान्य मिक्सरच्या भांड्यामध्ये मैत्रिणी टाकलं होतं त्याचं हे बघा असं वाटण झालेलं आहे. आता छानपैकी हे वाटण मी एका भांड्यामध्ये काढून घेते मैत्रिणींनो. तर हे बघा असं सगळं हे वाटण मस्तपैकी काढून घेऊ. हे बघा आता हे वाटण मी एका टोपामध्ये काढून घेतलेलं आहे. असं छानपैकी आपलं वाटण हिरवं गार कोथिंबीर आणि हिरवी मिरची असल्यामुळे झालेलं आहे. आणि त्यामध्ये मी मिक्स करणार आहे तर दोन पीठ मैत्रिणींनो. हे बघा तर हे पीठ आहे डाळीचं पीठ आणि हे ज्वारीचं पीठ. तर आता थोडं थोडं पीठ मी याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे मैत्रिणींनो, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढंच घेते जरा. आणि त्यामध्ये आपण काय काय अजून टाकणार आहे मी ते सांगणार आहे. तर हे बघा चमच्याच्या साहाय्याने असं मी एकदम मस्त करून मिक्स करून घेणार आहे. जसं आपल्याला पाणी पाहिजे थोडं थोडं तसं पाणी पण आपण याच्यामध्ये ॲड करणार आहे. हे बघा असं चमच्याच्या साहाय्याने अगदी मस्तपैकी एकत्र करून घेणार आहे. त्यामध्ये मी थोडंसं टाकून घेणार आहे मैत्रिणींनो जिरी.
तर हे बघा एवढी जिरी टाकून घेणार आहे, थोडासा ओवा टाकून घेणार आहे. हे बघा एवढासा ओवा टाकून घेते आणि सफेद तीळ पण टाकणार आहे एक चमच्याभर मैत्रिणींनो. तर तीळ हे उष्ण असतात आणि थंडीच्या दिवसामध्ये अगदी खायला छान असतात, म्हणून ह्या याच्यामध्ये मी तीळ पण मिक्स केलेले आहे. आणि हे बघा आता असे छान आता मिक्स करून घेते, एक एक जीव करून घ्यायचा आणि चवीपुरतं आपल्याला जेवढं काय मीठ लागतंय ना तर मैत्रिणींनो तेवढं मीठ पण मी टाकून घेते. तर एवढं मीठ आपलं बास होणार आहे. तर आता असं एकसारखं फिरवत राहायचंय. अजून थोडंसं पाणी लागणार आहे. हे बघ, एक जीव करून घ्यायचा आणि छानपैकी याचा आता तव्यावरती आपण धिरड तयार करणार आहे. आता यामध्ये मी काही कांदा किंवा टोमॅटो वगैरे टाकलं नाहीये, म्हणजे काही जण टाकतात, असं टाकलं तरी चालतं, परंतु मी आज बनवणार आहे बीट टाकून हा धिरड. तर हे बघा आता छान असं मिक्स आपलं पीठ झालेलं आहे. आता आपण तवा गरम करायला ठेवू आणि त्याच्यावरती आता डायरेक्टली असं गोल आपण टाकून देणार आहे आणि वरतून मी बीट किसून टाकणार आहे. बघा एकदम छान असा झटकीपट थंडीच्या दिवसामध्ये आपला हेल्दी असा पौष्टिक नाश्ता बनणार आहे आजचा. तर चला आता आपण तवा गरम करायला ठेवूया. तर आपण तवा पण इथे तापाय ठेवलेला आहे मैत्रिणींनो. छान असा तवा पण आपला तापलेला आहे आणि बघा असं मी हे बॅटर केलेलं आहे, एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळ पण नाही. तर यामध्ये मी थोडीशी वरतून पण कोथिंबीर टाकून घेते मैत्रिणींनो, कारण वाटणामध्ये पण आपण घातलेली आहे तरी पण वरतून थोडीशी छान वाटते कोथिंबीर. तर चला एकदम आपण गावरान गाईचं तूप टाकून आज धिरडं बनवणार आहे. हे बघा असं मस्तपैकी बरणी माझी तुपाची, तर काचेची बरणी आहे, काचेच्या बरणीमध्ये तूप काही कधी खराब होत नाही मैत्रिणींनो. तर हे बघा असं आपण तव्यावरती तूप टाकून घेऊया. तर बघा तव्याला एकदम छान असं तूप सगळीकडनं मिक्स झालेलं आहे. आणि हे बघा आता पळीने याच्यावरती आपण हे जे काय बॅटर आहे ते सोडणार आहे मैत्रिणींनो. थोडासा तवा वरती उचलून साईडनी थोडा आपण असं पसरून घेऊ शकतो मैत्रिणींनो पीठ. तर छानपैकी मस्त आपलं जाळीदार धिरडं बनणार आहे आजचं. तर थोडासा गॅस कमी करणार आहे मैत्रिणींनो आणि साईडने देखील आपण थोडंसं तूप असं सोडून घेऊ. आणि यावरती जरा थोडंसं झाकण ठेवायचं आहे मैत्रिणींनो. झाकण ठेवलं ना वाफ दाबली की अगदी आपलं झटकीपट होणार आहे. तर जरा आपण पाच मिनिट असंच ठेवून देऊ. छानपैकी वाफ दाबलेली आहे, मस्त आपलं धिरडं झालेले आहे. आणि त्यानंतर हे बघा मैत्रिणी मी घेतलेलं आहे एक छोटंसं बीट आणि हे बीट आता किसणीच्या साहाय्याने मी याच्यावरती थोडं थोडं किसून घेणार आहे.
तर बघा मस्तपैकी आता बीट किसून झालेलं आहे याच्यावरती धिरड्यावरती आपल्या. आणि आता हे थोडं ओलसर असल्यामुळे एकदम चिपकून बसणार आहे, चिटकून बसलेलं आहे बघा. असं छानपैकी आता आपलं मस्त धिरडं होणार आहे. तर आता मी त्याला जरा पलटून घेते मैत्रिणी थोडंसं. तर मैत्रिणी बघा छानपैकी आपला पराठा झालेला आहे इकडं. तर आपण असं आहे ना पलटून घेणार आहे जरा. हे बघा मस्तपैकी दिसतंय. तर असा आपला छान आजचा बेत आहे नाश्त्याचा मैत्रिणी. तर असं झटकीपट आपण पटपट हे धिरडं किंवा पराठा म्हणू शकतो बनवून घेते मी. तर बघू दुसऱ्या साईडने आपलं धिरडं झालेलं आहे की नाही. तर हे बघा छान असं निघतंय धिरडं, म्हणजे आपलं हे पण धिरडं झालेलं आहे दोन्ही साईडने बघू शकताय. छान असं भाजलेलं आहे मैत्रिणी. आणि आता हे धिरडं मी एका ताटामध्ये काढून घेते. तर बघा असं मस्तपैकी झालेलं आहे आपलं धिरडं. त्यानंतर असे पटपट मी दुसरे पण धिरडे टाकून घेणार आहे. मस्त असं साजूक तुपातील आजचे आहे ते धिरडे. एकदम झटपट मैत्रिणी, असं सकाळी सकाळी घाई गडबडीत हा नाश्ता तयार होतो. थोडंसं असं पकडीनं धरून फिरवलं ना साईडनी, जिथं पांगलं नाही तिथं असं एकदम पांगून जातं आपलं पीठ. हे बघ एकदम गोल मस्तपैकी झालेलं आहे. थोडा वेळ वाफ दाबून दिली का पुन्हा आपण याच्यावरती थोडंसं बीट टाकणार आहे मैत्रिणींनो. असं सगळ्याच याच्या धिरड्यावरती आपण हे बीट असे किसून टाकणार आहे. तर हे बघा बीट आणि किती मस्त. तर बीट देखील खाल्लेलं आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. तसं तर काय आपण बीट तोंडी लावत नाही मैत्रिणी, पण असं काही धिरड्यामध्ये किंवा पराठ्यामध्ये जर टाकलं तर अगदी आपल्याला खाण्यासाठी चांगलं आणि खाल्लंही जातं. तर हे बघा आपलं हे पण धिरडं साईडनी पण हे होते मैत्रिणी. तर असं मस्तपैकी आपलं आपले झटकीपट चाललेले आहे पराठे किंवा धिरडं. तर मैत्रिणी छान आपला नाश्ता पाणी झाला आणि नाश्ता पाणी झाल्यावर बघा मी आलेले आहे आपल्या घराच्या जवळ. तर आपल्या घरासमोर हे बघा हा जो काही कट्टा बांधलेला आहे ना मैत्रिणींनो, तर ह्या ओट्याच्या साईडला हा कट्टा कडेकडेने हा पाटासारखा दिसतोय. याच्यामध्ये लावायचे आहे ते झाडं आणि ते काय काय झाडं लावायचे आहेत, मी एक गुलाब आणि एक शोचं झाड आहे, काय माहीत नाही मैत्रिणींनो, ते मी आपलं नर्सरीतून घेऊन आलेली आहे. तर हे बघा इथं बघू शकता ही एक हुंडी आणलेली आहे.
हे बघा असली. आणि हा सफेद गुलाब, तर ही एक हुंडी आणलेली. आणि जे काय आपल्या दारापुढं पहिले गुलाब होते ना, तर ते गुलाबाच्या फांद्या बघा ह्या पिशवीमध्ये लावलेल्या आहेत मैत्रिणींनो. तर छोटे छोटे पानं आलेत फुटल्यावानी दिसतंय बघा आपले हिरवं हिरवं थोडंसं. तर हे पण मी त्या कट्ट्यावरती आपल्या लावून देणार आहे मस्तपैकी. तर छान आता हवा सुटलेली आहे बघा इकडं, आपल्या झाडाची पानं फुलं कशी डोलताना दिसत आहेत आपल्याला. तर आमची लिंबुनी आहे, तिलाही मस्त मस्त लिंब आलेली आहेत. पण उन्हाळ्यामध्ये भरपूर असे लिंब यायला पाहिजे. तर ह्या दिवसामध्ये थंडीच्या दिवसात काय आपण एवढे यूज करत नाही लिंब, उन्हाळ्यामध्ये आपल्याला मैत्रिणी जरूरत असती, पण उन्हाळ्यात काय एवढी जास्तीची लिंब नसतात ते. तर चला आता मला जायचं आहे खाली, तर खाली जरा काम आहे म्हणून चाललेले आहे. तर जाताना हे बघा इथं हळदी आहे मैत्रिणींनो. तर आपली हळद पण आता ह्या एक दोन महिन्यामध्ये काढायला येणार आहे. आणि पुढं चाफ्याची हुंडी लावली होती, म्हणजे एक फांदीच लावली होती, तर ती देखील चांगली फुटून बघा फुलं किती मस्त आली चाफ्याला आपल्या, सफेद सफेद. आणि ही कळी तर सुंदर असं फुल आहे चाफ्याचं, कळी मस्तपैकी. आपल्या हनीबनीची तर काय मज्जाच वेगळीच फिरायची.